मुंबई महापालिका म्हणजे मुंबईची शान, पैशांचं सोनं, सत्तेचा गड. इथं जो बसला तो मुंबईवर राज्य करतो. पस्तीस ते चाळीस हजार कोटींचं बजेट, शहरातील प्रत्येक रस्त्यापासून ते गटरापर्यंतच्या कामावर ज्यांचा हुकूम असतो ती म्हणजे BMC. येत्या निवडणुकीत हेच मैदान सगळ्या पक्षांना खुणावतंय. उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यासाठी ही निवडणूक फक्त सत्ता नाही तर प्रतिष्ठेचा सवाल आहे. कारण मित्रांनो, ही त्यांची पहिली खरी मोठी कसोटी आहे. shivsena फुटल्यानंतरची पहिली BMC निवडणूक. सुरुवातीला शिंदे साहेबांनी दमदार कामगिरी सुरू केली आहे. मुंबई आपली असा नारा देत त्यांनी शंभरहून अधिक माजी नगरसेवकांना आपल्या पक्षात खेचलंय. त्यातल्या जवळपास अर्धे ठाकरे गटातून आलेत. वातावरण एकदम मसालेदार होतं. सगळ्यांना संधी मिळेल, मेहनतीचं चीज होईल अशी गोड वचनं देण्यात आली. पण मित्रांनो, राजकारणात वच वचनं देणं सोपं, पाहणं भारी अवघड असतं. काही दिवसांपूर्वी शिंदे गटानं प्रभारी विभाग प्रमुखांची यादी जाहीर केली. कुणाला डहाणू, कुणाला परळ, कुणाला माहीम, सगळ्यांना काही ना काही जबाबदारी मिळेल असं सगळ्यांना वाटत होतं. पण यादी बाहेर आली आणि अनेक जणांच्या कपाळावर आठ्या उमटल्या. आपल्याला तर वर्षानुवर्ष शिवसेनेत काम करूनही काहीच मिळालं नाही, आता शिंदे गटात आलो तरी त्यात तरी काहीच नाही, असा सवाल कार्यकर्त्यांनी विचारायला सुरुवात केली. सोशल मीडियावर पोस्ट टाकल्या गेल्या. आम्ही किती दिवस रस्त्यावर उभं राहून पक्षासाठी काम केलं, आज ज्यांनी कालच प्रवेश केला त्यांना मोठं पद मिळालंय आणि आम्ही मात्र रांगेतच उभे आहोत. विरले पार्लेतील जितेंद्र जनावे यांचं नाव सगळ्यांच्या चर्चेत आलं. त्यांनी ते फेसबुकवर लिहून टाकलं, ठाकरे गटात विभाग प्रमुख पद मिळालं नाही, आता शिंदे गटातही आम्हाला दुय्यम वागणूक. हा सूर एकट्याचा नाही मित्रांनो, अनेकांच्या मनात हीच खंत आहे. नाराज मंडळी थेट शिंदे साहेबांकडे पोहोचली. उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी स्वतः त्यांच्या तक्रारी ऐकून घेतल्या. सगळ्यांना काम मिळेल, निवडणुकीत प्रत्येकाचं योगदान लागणार आहे असं त्यांनी सगळ्यांना समजावलं. पण मित्रांनो, जखम झाल्यावर फक्त शब्दांनी ती भरते का? मुंबईच्या गल्लीबोळात आता वेगवेगळ्या गोष्टी रंगवून सांगितल्या जात आहेत. काही जण म्हणतायत शिंदे गटात इतकं इन्कमिंग झालंय की सगळ्यांना पदं द्यायची तर खुर्च्या कमी पडतील. काही जण तर चक्क म्हणतायत हा गट म्हणजे पहिले येणाऱ्याला पहिलं पद असा नाही, इथं समीकरण वेगळे आहे. काहींचं लक्ष विशिष्ट नेमणुकांकडे गेलंय, जसं मलबार हिलमध्ये प्रवीण कोकाटे यांची नियुक्ती झाली. कोकाटे हे गेल्या काही वर्षांपासून पुण्यात राहतात, मुंबईत फारसे पाय नाहीत, तरी एवढं मोठं पद कसं असा प्रश्न सगळ्यांच्या ओठांवर. आणखी एक मुद्दा, दोन महिन्यांपूर्वीच पक्षात दाखल झालेले काही लोक सरळ सरळ मोठ्या जबाबदारीवर पोहोचले, मेहनत करणारे मात्र बाहेरच राहिले. मित्रांनो, हा सिनेमा आपण कित्येक वेळा बघितलाय. मेहनतीला मान नाही, समीकरण भारी. इतक्या ठाकरेगडी शांत बसलेला नाही. नाराज शिंदे समर्थक परत आपल्याकडे खेचूया असं त्यांचं रणनीतीतील पान उघडलं गेलंय असं सूत्र सांगतायत. काही जण तर आधीच ठाकरे गटात परतले असंही काही कानी येतंय. मित्रांनो, लक्षात घ्या, मुंबई महापालिकेची निवडणूक म्हणजे फक्त सीट जिंकणं नाही, इथं भावनिक लाट, स्थानिक मुद्दे, पक्षाचं अस्तित्व सगळं मिसळून जातं.
ठाकरे विरुद्ध शिंदे, भाजपचं गणित, मनसेची भूमिका, काँग्रेस आणि राष्ट्रवादी गटांची स्ट्रॅटर्जी, प्रत्येक घटक महत्त्वाचा आहे. शिंदे गटाला इथं सिद्ध करायचं आहे की त्यांनी शिवसेनेचे मूळ हृदय जिंकलंय, पण नाराजीचं सावट वाढलं तर त्यांचं इंजिनच अडखळू शकतं. कल्पना करा मित्रांनो, निवडणुकीच्या आधी एखाद्या सभेत शिंदे साहेब जोशात भाषण करतायत. ते म्हणतायत, मुंबई ही माझ्या हृदयाची शान आहे. पण त्याच सभागृहाबाहेर काही नाराज कार्यकर्ते गटागटानं चर्चा करतात, भाषण भारी आहे, पण आपल्याला संधी मिळाली नाही तर काय उपयोग. रात्री उशिरा स्थानिक कॉफी हाऊसमध्ये पाच सहा कार्यकर्ते बसलेत. एक जण म्हणतो, ठाकरे गट सोडून आलो, आता इथेही हुलकावणी मिळते. दुसरा म्हणतो, थांब र, निवडणूक झाल्यावर आपल्याला बघतील. तिसरा मात्र फोनवर कुणाला तरी सांगतो, भाई परत परत बघतोय, कदाचित ठाकरे गटात परतलो तर बरं होईल. BMC निवडणुकीची तारीख अजून जाहीर नाही, पण राजकीय रंगमंचावर हालचाल वाढली. शिंदे गटानं या नाराजीवर लवकर उपाय शोधला नाही तर त्यांना कठीण प्रसंगांना सामोरं जावं लागू शकतं. मुंबईकरांसाठी मात्र हे राजकारण म्हणजे मनोरंजनासारखं आहे. गल्लीतील चहाच्या टपऱ्यावरून मंत्रालयातील कॉरिडॉरपर्यंत एकच चर्चा आहे, शिंदे गट निवडणूक जिंकेल का की अंतर्गत कुरबुरींमुळे तोल जाईल. मित्रांनो, मुंबई महापालिकेची निवडणूक हा फक्त मतदानाचा खेळ नाही, तर सत्तेचा, प्रतिष्ठेचा आणि कार्यकर्त्यांच्या भावनेचा संग्राम आहे. शिंदे साहेबांनी सगळ्यांना एकत्र ठेवलं तर त्यांच्या गोटातल्या गाडीला वेग मिळेल, पण जर पदवाटपावरून वाढलेली धुसफूस त्यांनी वेळेत आवरली नाही तर या निवडणुकीत शर्यत रंगण्याआधीच इंजिन फसफसू शकतं. आता बघायचंय शिंदे साहेब हे आव्हान कसं हाताळतात आणि ठाकरे गट या संधीचा फायदा कसा घेतो. मुंबईच्या गल्लीपासून मंत्रालयापर्यंत सगळ्यांच्या डोळ्यात एकच प्रश्न आहे, बीएमसीच्या गडावर कोणाचं राज्य होणार? तुम्हाला काय वाटतं, मुंबई महापालिकेची निवडणूक कोण जिंकेल? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.